मंडळ अधिवेशन 2 दिवस आधी स्थगित करण्यात आलंय. अधिवेशन काळात मोठ्या प्रमाणात पोलीस विधिमंडळ परिसरात तैनात करण्यात येतात आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानं अधिवेशन लवकर संपवण्याचा निर्णय घेण्यात आला. आता हे पोलीस दल सुरक्षेसाठी आवश्यक ठिकाणी वापरण्यात येणार आहे. मुंबईकरांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन गृहराज्यमंत्री dipak kesarkar यांनी केलंय. मुंबईच्या सुरक्षेबाबत त्यांच्याशी बातचीत केली आहे वृषाली कदम परब यांनी.
विधिमंडळाचं अधिवेशन हे 2 दिवस आधी संस्थगित करण्यात आलेलं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव 2 दिवस आधी हे संपुष्टात आलेलं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत गृहराज्यमंत्री dipak kesarkar आहे. सर, स्वागत आपलं. 2 दिवस आधी हे अधिवेशन स्थगित करण्यात आलेलं आहे, यामागचा नेमका काय यामागचं प्रयोजन आहे आणि तुम्हाला वाटतं का की असा निर्णय घेतल्यानं पॅनिक वाढणार?
नाही, अतिशय योग्य निर्णय आहे. खरं तर पॅनिक होण्याचं कुठलीही गरज नाही आहे. 5000 पेक्षा जास्त पोलीस आणि अधिकारी आणि कर्मचारी हे बंदोबस्तासाठी असतात आणि ज्यावेळेला युद्धजन्य परिस्थिती असते त्याला एक प्रिकॉशन घ्यायला लागतात. आपल्याकडे अनेक व्हायटल इन्स्टॉलेशन्स असतात, यांची रक्षण करायला लागतं. तिथं अधिकचं पोलीस दल लागतं, सेंट्रल एजन्सीज लागतात आणि ती प्रिकॉशन घेण्याच्या दृष्टीने आज जर 5000 अधिकारी आमचे मोकळे झाले तर एक मदत ही पोलीस खात्याला होऊ शकेल आणि पोलीस खातं आपलं काम अधिक कार्यक्षमपणे करू शकते. त्याच्यामुळे अतिशय चांगला निर्णय हा सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांनी घेतलेला आहे. या खात्याचा राज्यमंत्री म्हणून मला खरोखर सगळ्यांचे आभार मानायचे आहेत. परंतु हे घडल्यामुळे मुंबई धोक्यात आहे किंवा महाराष्ट्र धोक्यात आहे असं बिलकुल नाही. सगळ्यांनी अगदी निश्चिंतपणे आपली कामं करत राहावी. फक्त आपल्याला जर कुठला अनआयडेंटिफाईड ऑब्जेक्ट आढळलं, कुठलीही संशयित व्यक्ती आढळली तर त्याच्याबरोबर अफवा न पसरता फक्त पोलिसांना कळवा, ते सर्व प्रिकॉशन घेईल.
मी म्हणताय की मुंबईकरांना घाबरण्याचं कारण नाहीये.
अजिबात कारण नाही आहे. ही प्रिकॉशन प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि आपलं राष्ट्रप्रेम म्हणून आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे. जे आज राष्ट्रप्रेम सर्व आमदारांनी, सर्व नेत्यांनी दाखवलंय ते प्रेम प्रत्येक महाराष्ट्रातील आणि भारतातल्या जनतेच्या मनामध्ये लपलेलं आहे. त्याच्यामुळे भारत या भावनेमुळे सुरक्षित आहे, कारण प्रत्येकजण देशाप्रती प्रत्येकाची भावना आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण सज्ज असतो. त्याच्यामुळे कुठलीही हालचाल अतिरेकी करू शकणार नाहीत याची मला काळजी आहे, खात्री आहे.
धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल. तर आपल्यासोबत गृहराज्यमंत्री dipak kesarkar होते आणि त्यांचं म्हणणं आहे की जरी अधिवेशन 2 दिवस आधी संस्थगित करण्यात आलं असेल तरी देखील पॅनिक होण्याचं कारण नाही आहे, मुंबईकरांनी घाबरण्याचं कारण नाही आहे. जिथे जिथे वावर आहे मुंबईकरांचा अधिक आहे, मग देवळाची स्थळं असो, त्याचप्रमाणे रेल्वे स्टेशन्स असो, जिथे जिथं जास्त कम्युटर्स आहेत त्या ठिकाणी उपयुक्त अशी उपाययोजना करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन कल्पेश सर, वृषाली कदम, परब.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.